buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील मोहिदेपूर गावात क्षुल्लक कारणावरून एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मोहिदेपूर येथील तीन आरोपितांनी आपसात संगनमत करून मृतक सौरव विजय शिंदे वय बावीस याला आसलगाव येथे नेऊन त्याला दारू पाजली. दारूच्या नशेत थोड्याच वेळात तिघांमध्ये वाद झाला आणि या वादावादीतून आरोपीचा एक मोबाईल सौरवच्या हातून खाली पडून तो फुटला. याच कारणाने सौरव शिंदे या युवकाला आरोपितांनी धारदार शस्त्रांनी त्याच्या कपाळावर वार करून त्याला गंभीर जखमी केले. यामध्येच त्याचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी धनराज सावंत, भाऊराव सावंत आणि तेजराव सोळंके या तिघां युवकांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केलेला असून तिघांनाही पोलिसांनी अटक केलेली आहे. घटनेनंतर आरोपितांनी सदर घटना ही अपघात असल्याचे प्राथमिकदृष्ट्या दर्शविले. मात्र पोलीस खाक्या दाखवताच आरोपितांनी आपला गुन्हा कबूल करून आपणच खून केल्याचे सांगितले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास जळगाव जामोद पोलीस स्टेशन करीत आहे.